चिकन 65 बघितल्यावर पोटात जागा नसली तरी पण जागा होते आणि भूक लागते. आमचं गोल्या आज लय खुश होतं, म्हणून मला म्हटलं मी पण व्हिडिओ मध्ये येणार आहे आज स्वागत करायला. लाजतंय बघा कसं पुरी गत. 65 करायचं म्हणलं की गोल्या कट्टा सोडत नाही आमचा अजिबात. आता इकडे मी सगळी तयारी करून घेतली आहे. सकाळ सकाळ चिकन आणलं होतं तर मी सगळा मसाला लावून ठेवला होता चिकनला आधी. आता तुम्ही मला म्हणचाल ही रेसिपी शेअर करा आमच्यासोबत, तर मी आता रेसिपी व्हिडिओ टाकणं बंद केले, कारण रेसिपी व्हिडिओ टाकून टाकून दमले मी, म्हणून त्या भानगडीत पडायचा नाही असा निर्णय घेतला आणि मिनी ब्लॉगिंग चालू केले. तुमच्यासोबत बोलते तेव्हा इकडं चिकन 65 तळून तयार झाले. आता कडेतनं सगळं चिकन टिश्यू पेपरवर आले आणि आमचं गोल्या कट्ट्यावर बसलं बरं का. अजून गोल्याला चिकन खायला द्यायच्या आधी म्हणलं शिजले का ते तर बघावं, पण चिकन चांगलं शिजलं होतं. आता म्हणलं हरकत नाही त्याला द्यायला, पण चिकन लय गरम होतं म्हणून त्याला खायलाच येईना. त्याला म्हणलं अरे गार करून देते तुला, थांब जरा, तर त्याला दम कुठं आहे. शेवटी त्यानं मला एक तुकडा तोंडात घालायलाच लावला आणि पोळल्यावर तोंड बघा कसं करते. आता वेळ आलेली कसं झालंय सांगायची, तर एक नंबर झालं होतं बरं का. रविवारी होती एकादस म्हणून मी काय चिकन खाल्लं नाही. आता इकडं माझं सगळं चिकन 65 तळून झालंय आणि इकडं आमच्या गोल्याचं एकांतात बसून चिकन 65चा आस्वाद घ्यायचं काम चाललंय. तर चला वेळ आले का टाटा बाय बाय करायची.